राडेगाव तहसीलदार अमित भोळटे व पोलीस स्टेशन ठाणेदार महत्रे यांचा रेती माफियांना आशीर्वाद दररोज वीस ते पंचवीस ट्रॅक्टर राडेगाव तहसील मध्ये तीनशे ते ती चारशे ब्रास रेतीची रात्री करतो वाहतूक राडेगाव तहसीलच्या हदीमध्ये रामतीर्थ जगजाई धर्मापूर घाटात दररोज वीस ते पंचवीस ट्रॅक्टर सुरू असते परंतु तहसीलदार अमित भोईटे व पोलीस प्रशासन हप्ते घेऊन गे। झोपी गेल्याचे सोंग घेत असल्याचे दिसते पोलीस स्टेशनला प्रत्येकी तीस हजार महिना तर तहसीलला प्रत्येकी ट्रॅक्टर वीस हजार रुपये महिना रेतीमाफिया देत असतो त्यामुळे महसूल व पोलीस प्रशासन यांचा आशीर्वाद यामुळे रामतीर्थ जगजई घाटातील हजारो ब्रास रेती चोरीला गेल्याचे दिसून येत आहे काही दिवसापूर्वी राळेगावचे आय ए एस उपविभागीय अधिकारी खत्री साहेबांनी जगजई घाटावर दोन ट्रॅक्टर पकडून कारवाई केली होती त्यामुळे रेतीमाफियांचे चांगलेच दणाले होते परंतु खत्री साहेब साहेब हे पेट्रोलिंग करून यांची माहिती घेतात व महसूल अधिकारी ना असल्यामुळे बिनधास्त ती चोरीला जात आहे एकीकडे महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रकांत रेतीमाफियांवर कारवाई करण्याचे आदेश देतात परंतु काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे रेतीमाफियांचे दादागिरी दिवसेंदिवस वाढत आहे अशा कर्मचारी व अधिकाऱ्यांवर यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया राडेगाव तहसीलच्या कर्मचारी व तहसीलदार भोईटे कारवाई करणार का असा प्रश्न राडेगाव तहसील नागरिक करत आहे राडेगाव तालुका प्रतिनिधी तुष